बरं ते सगळं सोड, तू एवढ्या घाईघाईत काम करून निघालीस कुठे एवढ्या लवकर? कुठे? बहिणीकडे? म्हणजे गावी? अच्छा, ती इथे चुलत बहीण राहते तिच्याकडे का? बरं बरं. का गं? अच्छा, घराची वास्तुशांती आहे. हं, बरं बरं. जा जा, छान नटून थटून जा हां, कारण गावच्या बायका पण येतील ना तिथे, मग तुला बघतील. काय वेळ नाही? अगं किती वाजता निघणार आहेस? तीन वाजता ना? मग आताशी स किती दीड वाजलाय, सव्वा एक, हो दीड वाजायला आला. कशाला गं? म्हणजे म्हणजे तुला साडीच्या दुकानात कशासाठी जायचं हे विचारायचं मला. साडी नाही आहे का तुझ्याकडं चांगली? मी देऊ का माझ्याकडची काढून? अच्छा, म्हणजे बहिणीसाठी साडी न्यायची आहे. बरं, न्यावी लागते का? कितीपर्यंत घेणार आहेस? दोनशे अडीचशे? काय कमला, अगं मग दोनशे अडीचशे साडी घ्यायची तर काही गरज आहे का ती साडी नेण्याहून? अगं काय करू म्हणजे काय विचारतेस? अगं तुला अडीचशेची साडी घ्यायची असेल ना तर त्याच्यामध्ये आणखी एक रुपयाच टाक, दोनशे एकावन्न रुपये बंद पाकिटात टाकून दे तिला, ते उपयोगी तरी पडतील. किंवा सरळ पाचशे रुपये टाक. ती साडी तू दोनशे अडीचशेची नेणार, ती घालणार आहे का? ती नेसणार नाही, ती दुसरीकडे कुठेतरी घेऊन जाणार दुसऱ्याच्या कार्यक्रमाला, तिथून दुसरीकडे कुणाच्या तरी कार्यक्रमाला जाणार. ती एक साडी किती ठिकाणी फिरणार आहे मला सांग. काय उपयोग आहे त्या साडीचा? आणि हे असंच सेम असंच गावी पण करतात लोक. लग्नात त्या काय शंभर शंभर रुपयाच्या साड्या आणतात आणि दहा दहा पंधरा पंधरा रुपयाची ब्लाऊज पीस आणतात. आणि हल्ली तर ते काय साड्यातच निघालेली असतात ब्लाऊज पीस, कोणी विचारत नाही त्या साडीला. ढिगाने पडलेले आहेत माझ्याकडे तर त्या साड्या, तरी मी बऱ्याच त्या कचरेवाल्याला देऊन टाकत असते. ह्या गोष्टी तू गावी पण सांग, काहीच उपयोग नाही म्हणावं त्याचा. हा त्याचा उपयोग झालाच, त्याचा फायदा झालाच तर त्या साडीच्या दुकानवाल्याला होतो बघ, आपल्याला काही होत नाही त्याचा. मला कसं वाटतं की जिथे कार्यक्रम असेल, जिथे कोणाकडे लग्न असेल, मुंज असू दे, काही असू दे, त्या घरात ना पैशाची खूप गरज असते. मग आपण अशा वेळेला काय करायचं? बंद पाकिटात आपण पाचशे रुपये टाकायचं, पाचशे एकावन्न जे काय आपल्याला जेवढं घडेल तेवढं, आणि ते पाकिट हळदी कुंकू लावून द्यायचं. गरज नाही ह्या साडीची. आणि ती भांडीन हांडीन काय घेऊन जातात. आणि ते शिदोरी का काय नेतात ना तुम्ही लोक, तर तेही काही घरी करत बसायची गरज नाही, त्याला वेळ जाणार, मेहनत जाणार किती. त्यापेक्षा तू एवढं हॉटेलमध्ये छान छान एकशे एक मिठाया भेटतात, एखाद किलो काहीतरी घेऊन जा, एक किलो दोन किलो तुला जेवढी ऐपतीप्रमाणे जमल तेवढी, आणि घेऊन जायचं. सगळं सोपं झालं आहे अगं, कशाला या फंदात पडते? हो मग जा, आता फार वेळ घेत नाही मी तुझा. आणि हो, साडी तर नेऊच नकोस. हां, आणि गावी पण सांग. मग काय, वेडी कुठची साडी घेऊन जाते. हो, आणि उद्या लवकर ये ग. हां, नाही तर बसशील काल पूजेला गेले थकली आहे म्हणून.